अरबाज पटेल ठोकणार बिग बॉसच्या घराला राम राम आणि निलेश साबळेंनी दिली खात्री. तर नेमकी मित्रांनो, निलेश साबळेंनी काय खात्री दिलेली आहे आणि अरबाज पटेल कसे बिग बॉसच्या घराला राम राम ठोकणार आहे, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे की आज निलेश साबळे घरात आले. घरात आल्यावर त्यांनी एक पत्रकार परिषद आणली होती आणि त्या पत्रकार परिषदेने घरातल्या कंटेस्टंटची चांगलीच खेचाखेची केली. त्यावर मित्रांनो, काही जे हुशार कंटेस्टंट होते, जसं की अंकिता आणि अभिजित सावंत यांनी खूप चातुराईने तिथं उत्तरं दिले. त्यामुळे जे पत्रकार होते त्यांना पण त्यांची जास्त फिरकी घेता आली नाही. पण फिरकी ज्याची सगळ्यात जास्त घेतलेली आहे ते आहे निक्की तांबोळी आणि त्याच्यानंतर अरबाज पटेल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की अरबाज आणि निक्की हे दोघं पण यावेळेस नॉमिनेशनमध्ये आले होते. तर नॉमिनेशनची जर बात केली तर आता वोटिंग लाईन क्लोज झालेला आहेत आणि वोटिंग लाईन क्लोज व्हायच्या आधी जे वोटिंग ट्रेंड्स होते ते काय असे होते. मित्रांनो, सगळ्यात शेवट नंबर 5ला ज्याला सगळ्यात कमी वोटिंग झाली होती तो होता अरबाज पटेल. हो मित्रांनो, अरबाज पटेल ज्या दिवशीपासून वोटिंग लाईन चालू झाल्या ते वोटिंग लाईन बंद पडण्यापर्यंत अरबाज पटेल हा नंबर 5लाच होता. अरबाजच्या जस्ट वरती नंबर 4ला होत्या वर्षा उसगावकर. हो मित्रांनो, तुम्हाला शॉक बसला असेल की वर्षाताईला आम्ही तर वोटिंग केली, पण वर्षाताई कस काय नंबर 4ला राहिल्या? तर वर्षाताई नंबर 4लाच राहिलेल्या आहे, कारण की त्यांच्यापेक्षा बाकीच्या 3 कंटेस्टंटला चांगली वोटिंग पडलेली आहे. तर वर्षाताई होत्या नंबर 4ला. तर मित्रांनो, नंबर 3ला होत्या निक्की तांबोळी. हो मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की निक्कीला आम्ही वोटिंग नाही केली तरी पण निक्की नंबर 3ला कस काय गेली? तर त्याचं कारण हे आहे की निक्कीला बाहेरच्या राज्यातून खूप वोटिंग आहे, कारण की तिने गुजराती, तेलुगू, कन्नडा आणि मल्याळम फिल्म्समध्ये काम केलेलं आहे आणि तिचे बाहेरचे हिंदी फिल्म इंडस्ट्रीमधले मित्र मैत्रिणी असल्यामुळे त्यांनी पण त्यांच्या इंस्टाग्रामवर लिहिलं होतं की निक्की तांबोळीला वाचवा, निक्कीला मराठी बिग बॉसमध्ये वरती घेऊन जा. त्यामुळे निक्कीला वोटिंग पडून निक्की आहे नंबर 3ला. तर मित्रांनो, आता बात राहिली नंबर 2 आणि नंबर 1ची. तर नंबर 2ला आहे जान्हवी किल्लेकर. हो मित्रांनो, तुम्हाला शॉक बसला असेल, जान्हवी किल्लेकर कसं काय नंबर 2ला? पण जान्हवी ज्या प्रकारे बिग बॉसच्या घरात गेम खेळत आहे तर तो गेम पाहताच प्रेक्षकांनी तिला भरभरून मतं दिलेले आहेत आणि स्पेशली रायगड जिल्ह्यातून तिला सगळ्यात जास्त वोटिंग झालेली आहे. तर मित्रांनो, जान्हवी किल्लेकरला चांगला गेम खेळल्यामुळे, प्रेक्षकांचा एंटरटेनमेंट तिने केल्यामुळे जान्हवी किल्लेकर आहे नंबर 2ला. आणि 1 नंबरला राज्य करतोय सूरज चव्हाण. तिथं काही सांगायची गरजच नाही. हो मित्रांनो, 1 नंबरला आहे सूरज चव्हाण. तर ज्यावेळेस आज निलेश साबळे आले तेव्हा त्यांनी अरबाजला एक हिंट पण दिली की जर तुम्ही घराच्या बाहेर गेले तर तुम्ही कोणाला सपोर्ट करता.
त्यावेळेस अरबाज बोलले की मी सगळ्या घरच्यांना सपोर्ट करेन, पण मी मोस्टली जान्हवीला आणि निक्कीला सपोर्ट करेन. तर मित्रांनो, त्यानंतर निलेश साबळे यांनी सांगितलं नाही की त्यांनी हा प्रश्न फक्त अरबाजलाच का बरं विचारला. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की निलेश साबळेंनी जी हिंट दिलेली आहे ती हिंट अरबाजला घराच्या बाहेर काढायची आहे का काही वेगळी आहे? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.